गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार धैर्यशील माने यांनी रुकडी गावामध्ये जाऊन कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावला. त्याआधी त्यांनी गावातील मंदिरामध्ये जाऊन देवी देवतांचं दर्शन घेतलं. विजय आपलाच निश्चित होणार, जनता माझ्या पाठीशी आहे. जे पाच वर्षात मी काम केलंय त्या कामाची पोचपावती जनता मला देईल. इचलकरंजीला स्वच्छ मुबलक पाणी मीच देणार. राजू शेट्टींना फेटा मीच बांधणार. विरोधकांनी किती जरी टीका केली तरी मी कामातून उत्तर देणार. माझ्या मागे सर्वसामान्य मतदार ठामपणे उभा आहे. पुढील पाच वर्षांमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करून दाखवणार. जी कामे राहिली आहेत ती महायुतीच्या व नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करणार. त्यामुळे जनतेचा मला आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, असं धैर्यशील माने म्हणाले.
नमस्कार. मी माझा मताचा अधिकार आज या ठिकाणी बजावला आहे आणि हे पवित्र मत खऱ्या अर्थानं भारता भारताला आणखी बलशाली करण्यासाठी आहे. माझा प्रयत्न आहे की माझ्या परीनं जे काही मी या देशासाठी या ठिकाणी योगदान देऊ शकेन तो मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. मला आपल्या सर्वांना विनंती करायची की ह्या देशाला आणखी गतिशीलपणे पुढे न्यायचं झालं, धैर्यशील आपल्या सेवेमध्ये आहे, पण त्याचबरोबर सामान्य माणसांच्या गरजा पूर्ण करण्यासाठीचं महायुतीचं शासन, मोदी साहेबांचं सरकार परत एकदा या ठिकाणी देशभरामध्ये आलं पाहिजे आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण राज्य आणि देश आता सज्ज झाला आहे. लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण मताचा आपला पवित्र अधिकार बजावावा आणि आपल्या आपल्या ठिकाणी जितक्या जास्तीत जास्त पद्धतीने या ठिकाणी मतामध्ये सहभागी होता येईल तेवढा आपण प्रयत्न सर्वांनी करावा. खूप खूप धन्यवाद.